बघा मस्त की बॉईल झालेलं आहे. तर शिजले की नाही आईला माहिती आहे.
शिजले.
खूप भारी लागतं आणि हे कंदमूळसारखं आहे मित्रांनो. हे बघा मस्त मोठे मोठे आहेत. हे बघा इथे सुद्धा आहे दोन कान घेतलेला आहे आणि त्याला ना असं मधून आपल्याला दोन तुकडे करून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे, हे बघा अशी दिसते. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो सकाळचे वाजलेत 9 वाजलेत आणि सकाळपासून ना भरपूर पाऊस आहे, तुम्हाला दाखवतो. बघा थंडीचा महिना चालू आहे आणि भरपूर पाऊस आहे सकाळपासून, बघू शकता. हे बघा पूर्णपणे पाऊस आहे, अंधार केला सकाळ सकाळीपासूनच आणि घरी बसलोय. बघा आज आपल्याला कोणता एक नवीन तुम्हाला काय दाखवता भेटेल. तर मित्रांनो पाऊस थांबवायला कमीत कमी अर्धा एक तास झालेला आहे आणि आज मी तुम्हाला ना कान कसे बनवायचे ते दाखवणार आहे, कान कसे असतात आणि कुठे तुम्हाला भेटणार आणि कान कशाला म्हणतात ते तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, आणि परत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे ना बाजूला आमच्याकडे भरपूर झाडं आहेत कानची. याला कानसुद्धा म्हणतात, करंदसुद्धा बोलतात आहे. आणि सुकल्यावरती ना ते असे दिसतात आहे बघा, हे तुम्हाला दिसत असेल हे कान आहेत आणि हे खायला खूप भारी लागतं आणि हे कंदमूळसारखं आहे मित्रांनो. तुम्हाला माहितीच असेल जमिनीमध्ये कंदमूळ असतात, ते कान असतात, कडू कान असतात. तसेच आहे ना हे गोड कांद असतात जे म्हणजे वेलीला येतात, जे म्हणजे कांदाची वेळ असते ना त्याला येतात. तर भरपूर असे ठिकाणी आलेले आहेत आणि पिकले ना की पडतात ते. तुम्हाला दाखवतो इकडे असतील, हे बघा अशा प्रकारे ना पडतात. हे बघा अशा प्रकारे ना कान पडतात. तर इथे ना भरपूर आहेत, हे बघा अशा प्रकारे, हे बघा इथे सुद्धा आहे, हे बघा मस्त मोठे मोठे आहेत. हे बघा इथे सुद्धा आहे दोन आणि इथे सुद्धा आहे, हा बघा इकडे. आणि झाडावरती पण तिथे भरपूर आहेत वरती, हे बघा तिथे सुद्धा भरपूर आहेत. तर तेच कान कसे बनवायचे आणि कसे खायचे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. आपल्याकडे भरपूर असे कांद आहेत, आपण जमा केले आहेत, म्हणजे 4-5 दिवस जमाच करतो, म्हणजे पडतच असतात आपल्या बाजूला झाड त्याचं, म्हणून वरतून झाड वेलीवरून पडत असतात. तुम्हाला दाखवतो किती कांदा आहे ते आपल्याकडे, दाखवतो. तर इथे आईने जमा केले, हे बघा पूर्ण टोपली भरून आहे ना पूर्ण कांदाच आहे. ह्याला करंदसुद्धा बोलतात, हे बघा. आणि तुमच्या इथे ह्याला काय सांगतात नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता हे कसे खायचे ते तुम्हाला मी दाखवतो. तर चला मित्रांनो आपण ना चूल वगैरे जळून घेतलेलं आहे आणि ना पाणी ना आपण गरम करत ठेवलं आहे. हे बघा इथे ना पाणी आपण गरम करून ठेवलं आणि खाली चूल वगैरे पेटले. आता आपण काय करणार आहोत माहिती आहे काय, हे जे मोठे आहेत ना, ह्याचे आपण दोन तुकडे करून घेणार आहोत, जेणेकरून मीठ वगैरे बरोबर लागला पाहिजे आत, म्हणजे आतमध्येपर्यंत. त्याचे आपण दोन तुकडे करून घेणार आहोत. तर चला बघूया, अशा प्रकारे आपण कांदा घेतलेला आहे आणि त्याला ना असं मधून आपल्याला दोन तुकडे करून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे, हे बघा असे दिसतील. आणि हे कडूसुद्धा असतात आणि गोडेसुद्धा असतात. तर हे गोडे कांदा आहेत. तर आपण आणि खायला पण खूप भारी लागतात बटाट्यासारखे. हां, जर तुम्ही कधी बटाटे खाल्ले असते बॉईल करून तर त्यासारखे पण हे सर्वात भारी लागतात. तर आपण याला मधून ना कट करून घेऊया अशा प्रकारे. अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचे, दोन तुकडे करून घ्यायचे. तर आपण थोडेफारच घेतले खाण्यासाठी एवढे. बघा एवढे आपण कांदा कापून घेतले मधून दोन चिरे करून. आता हे कांदा आपण गरम पाण्यामध्ये टाकणार आहोत बॉईल करण्यासाठी. तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो, आपलं पाणी ना गरम झालेलं आहे, बॉईल झालेलं आहे. तर आपण ना त्याच्यामध्ये आपले जे कांदा आपण कट करून घेतले ना करंदा, ते आपण गरम पाण्यात टाकणार आहोत. तुम्हाला दाखवतो. तर इथे आपलं पाणी बघू शकता गरम झालेलं आहे आणि इथे कांदा आहे. हे बघा अशा प्रकारचे कांदा असतात. तर हे आता आपण गरम पाण्यात टाकूया, एक एक करून टाकूया. असं पूर्ण टाकायचे आपल्याला कांदा पूर्ण आपल्याला गरम पाण्यात टाकायचे. हे बघा अशा प्रकारे कांदा टाकलेला आहे. हे बघा, आणि मीठ आणलं आपण, मीठ आणलं आहे. तर मीठ आहे ना आपल्याला एवढं एक चमच टाकायची आपल्याला, कारण की थोडा मीठ लागला पाहिजे त्याला.
बघू शकता अशा प्रकारे कांदा आपण बॉईल करतोय. तर मित्रांनो आता कमीत कमी ना 20 मिनटं झालेत आणि आपण चेक करूया आपले कांद बॉईल झाले की नाही, म्हणजे शिजून झाले की नाही. तर इथे झाकून ठेवले होते, आई आता काढेल. बघा मस्त की बॉईल झालेलं आहे. तर शिजले की नाही आईला माहिती आहे.
शिजले.
हां झाले पक्का?
थोडं पाहिजे.
थोडा अजून. तर मित्रांनो कमीत थोडा वेळ अजून ठेवूया, मग झाल्यावरती तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो आपल्याला कांदा बॉईल झालेलं मस्त की आणि थंडे करायला ठेवलेले आपण, तर तुम्हाला दाखवतो. तर हे बघा इथे आपले कांदे मस्त की झालेले आहेत. हे बघा मस्त की थंडीसुद्धा झालेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो कशा भारी खायचं हे. हे बघा इथे हातामध्ये आता कशा खायचं तुम्हाला दाखवतो मी. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला कांदा असा सोलून घ्यायचा आहे. हे बघा ही जी साल असते ना ती काढायची आहे. हे बघा अशा प्रकारे निघते ती. हे बघा आणि याची आहे ना मित्रांनो भाजीसुद्धा बनते, ती पण मस्त लागते खाण्यासाठी. तर सोलून घ्यायचं पूर्णपणे. तर बघूया मित्रांनो अशा प्रकारे आपला कांदा आहे ना मस्त की सोलून घेतलेला आणि टेस्ट करून बघूया. खरं सांगतो खूप भारी आलेला आहे, बटाट्यापेक्षा ना खूप भारी लागतो. आणि तुम्ही याची भाजीसुद्धा बनवू शकता, भाजी पण मस्त लागते याची. तुमच्या ते काय असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडत नक्की व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनल कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल माझ्या चॅनलवरती. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.